नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर GMC नागपूर गट डसाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे, तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाचं अपडेट आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना याची कल्पना नाही आहे. तर पहा, या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे असं की तुम्हाला या ठिकाणी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी स्टडी मटेरियल आहे. अतिशय कमी वेळेमध्ये तुमचं जवळपास 70% तयारी होईल असं आम्ही अभ्यासक्रम वगैरे सगळे प्रश्न ॲनालिसिस करून काढलेले आहेत. जवळपास आपल्याकडे एक प्रश्नपत्रिका आहे, जवळपास जानेवारीपासून ते जूनपर्यंतचे चालू घडामोडी सर्व आहेत महत्त्वाचे महत्त्वाचे. त्यासोबत परत 1000 GK प्रश्नसुद्धा आहेत आपल्याकडे. हे सगळं स्टडी मटेरियल फक्त आणि फक्त 70 रुपयात आहे. अगोदर 200 होतं, परंतु खूप सारे विद्यार्थी रिक्वेस्ट वगैरे करत होते, त्यामुळे आपण अर्ध्यातलं अर्धं केलेलं आहे. तर अवश्य बाय करून घ्या. प्रश्नपत्रिकेसोबत तुम्हाला उत्तरपत्रिकासुद्धा आहे आणि त्यानंतर पुढे जे आहे म्हणजे उत्तरपत्रिका तुम्हाला सोडवण्यासाठी सुद्धा आम्ही प्रोव्हाइड करून दिली. उत्तरपत्रिका आन्सरशीटसुद्धा आहे, OMR शीटसुद्धा आहे. तर अवश्य बाय करून घ्या मित्रांनो, अतिशय कमी वेळ आहे. तर तुम्ही खाली कॉन्टॅक्ट आहे, त्या ठिकाणी जाऊन सर्व तुम्ही इन्फॉर्मेशन पाहू शकता किंवा विचारपूस करू शकता. खाली नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा आणि पेमेंट करून स्क्रीनशॉट टाका. सगळी PDF एकत्रित मी तुम्हाला व्हॉट्सअपला सेंड करेन. तर काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि आत्तापर्यंत सबस्क्राईब वगैरे केलं नसेल करून घ्या, कारण का खूप साऱ्या गोरगरिबांची सगळी स्वप्नपूर्ती आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. तर तुम्हालासुद्धा याचा फायदा होईल पुढे जाऊन. तर अवश्य बाय करून घ्या, सोडून पहा. फक्त एकच प्रश्नपत्रिका आहे, बाकी GK आहे, त्यानंतर करंट अफेअर आहेत. तर सविस्तर त्या ठिकाणी सर्व माहिती आहे, अवश्य बाय करून घ्या. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.